बोल आता, काय बोलायचं बोल.
अरे काय तू सांग, काय बोलायचं होतं मला? म्हणजे तू दाजीसारखं करू राहिला काय? बाप बाप राहतो बाबा, बापा पाहू नको तू. येतोय पप्पाला जमन ते तुला नाही जमणार बाळा.
बैस ना, तू बोल ना, काय बोलायचं तुला.
मी काय बोलू? तू सांग ना काय बोलायचं.
सांग.
काय बोलायचंय?
सांग, लहुजी वस्तादनं काय काम करेल सांग.
काय लहुजी वस्ताद, काय लहुजी वस्ताद दांडपट्टा खेळत होते. त्यांनी इंग्रजाला इथून पळून लावलेलं आहे.
हा.
लहुजी भडकले, ते गाणं ऐकलंस ना तू?
हम्म.
लहुजी भडकला म्हणून तिरंगा फडकला.
हो.
हा, तर त्यांचं पण भरपूर असं मोठं योगदान आहे अण्णाभाऊ साठ्यांचं. त्यांनी एवढ्या कादंबऱ्या लिहिल्या, प्रवास वर्णनं लिहिले. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा रशियात जाऊन गायला. त्यांची कीर्ती महान आहे. सगळ्या काही गोष्टी मला मान्य आहे.
नाही.
पण आपण जे आज सुखाची भाकर खातोय, जे आपण एवढं चांगलं जीवन जगतोय, हे हे त्याच महापुरुषामुळे.
हा. या महापुरुषामुळे.
पण त्याच्यात सगळ्यात मोठा वाटा हा बाबासाहेबांचा आहे.
बरोबर.
आपल्या व्यथा जाणल्या त्यांनी आणि आपल्या म्हणजे एका जातीसाठी किंवा कोणत्या एका समाजासाठी नाही केलं त्यांनी, त्यांनी सगळ्यांसाठी केलं, सगळ्यांसाठी केलं.
हा. सगळ्यासाठी काम केलं त्यांनी.
पण काही जे जाती धर्माचे जे भडवे ते असं समजते की त्यांनी फक्त महार किंवा मांग किंवा दलित यांच्यासाठीच केलं, पण तसं नाही.
हा. दलित समाजासाठी काम केलं बुवा. यांना आरक्षण दिलं असं.
हा, आरक्षण दिलं, असं केलं तसं, पण तसं नाही आहे.
त्यांनी सगळ्या सर्व जातीसाठी काम केलं.
कारण त्यांनी सर्व जातीसाठी सर्व धर्मासाठी केलं आणि <clears throat> ते सगळ्यांचा विचार करत होते. सगळ्यांना म्हणजे त्यांनी ज्यावेळेस संविधान दिलं त्यावेळेस त्यांनी असं फक्त दलितासाठी किंवा मांग महार चमार यांच्यासाठी नाही केलं, त्यांनी सगळ्यांना तिथं समान धरलं. पण काही जे उच्च जातींचे लोक होते त्यांना समजले नाही बाबासाहेब काय होतं, अजून पण नाही समजले, अजून पण समजणार नाही असं मला वाटतं.
त्यांना समजले नाही बाबासाहेब आज. अजून समजले नाही.
आणि जे काही आपला जो पिछडलेला वर्ग आहे त्यांना पण अजून बाबासाहेब समजलेले नाही, कारण त्यांचा अभ्यास नाही. जो शिकला, ज्याच्या डोक्यात प्रकाश पडला त्याला बाबासाहेब समजत्या. जे नाही शिकले, ज्यांना शिक्षणाचा अर्थ नाही कळाला, शिकले नाही तर वंचित राहत्या बाबासाहेबांच्या विचारापासून किंवा त्या गोष्टीपासून.
बरोबर. जे माझी एक गोष्ट आहे, जे सगळे जे महापुरुष आहे, ते प्रत्येक महापुरुष वेगळ्या वेगळ्या जातीचे, अलग अलग जातीचे.
हम्म. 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 मग लोकांनी हेच केलं, ज्या त्या जातीचे का जाती जातीत त्यांनी वाटून घेतलं.
त्यांना प्रत्येकाला जाती जाती वाटून घेत.
बाबासाहेब तर मग बाबासाहेबांना फक्त महारच मानतील, अण्णाभाऊ साठे मांगच मानतील.
हा. हा.
तर असं छत्रपती शिवाजी महाराज, आता छत्रपती शिवाजी हा फक्त मराठा समाजासाठी केलं तर त्याचा अर्थ असा नाही होत.
हे फक्त मराठा समाजासाठी काम केलं बा यांनी असं.
छत्रपती शिवाजी महाराज हे अठरा पगड जातींना घेऊन लढले. अठरा पगड जाती त्यांच्या सोबत होत्या आणि अठरा पगड जाती सोबत होत्या म्हणूनच त्यांनी स्वराज्य स्थापन करण्यात ते यशस्वी झाले.
स्वराज्य निर्माण केलं त्यांनी. बरोबर.
का शिवाजी महाराजांसोबत फक्त मराठीच होते अशातला काही भाग नाही. किंवा म्हणजे हे जे तू बोलतोय तेच मला बोलायचं आहे. सगळे अठरा पगड जाती होते, मांग, महार, चांभार, कुंभार, भिल, तेली आणि मुस्लिम.
मुस मुस्लिम समाजातील सुद्धा मावळे होते शिवाजी महाराजाच्या सैन्यामध्ये.
हा मुस्लिम समाजातील मावळे जास्त होते. अं, जो याचा काय म्हणते त्याला बघ, जो खजिनदार ज्याला आपण म्हणतो, शिलेदार का खजिनदार त्या काळात म्हणायचे, तो मुस्लिम समाजाचा होता.
हा. हा.
आणि मुस्लिम समाज हा वाईट नाही आहे. आता काही असतं, काही लोकांची विचारधारा रेअर ऑफ रेअर विचार येतो, ते वेगळा विचार करतात, काय आहे
नाही, सगळे सगळे जे जातीचे लोक आहे, धर्माचे लोक आहे, ते आपल्या आपल्या परीनं आपला आपला विचार करणारे, त्यांची मानसिकता अलग राहते.
विचार करत्या किंवा आपल्या हा अलग असते.
पण मग एक माणूस की एक अलग हे आहे.
एक गोष्ट आहे.
सगळ्यांनी मिळून राहिलं पाहिजे.
आणि मानवता हा धर्म आहे. आणि बाबासाहेबांनी पण आपल्याला हे शिकवलं का मानवता सर्वप्रथम बाबासाहेबांनी आपल्याला मानवता शिकवली. माणसाला माणसासारखं वागवायचं आपल्याला बाबासाहेबांनी शिकवलेलं आहे. मी कोणत्या महापुरुषाला नाव कमी नाही लेखत आहे किंवा अण्णाभाऊ साठे, म्हणजे जे तमाम जे महापुरुष होऊन गेले, मी त्यांना बाबासाहेबांपुढे कमी नाही लेखत आहे.
बरोबर.
फक्त मी बाबासाहेबांचे विचार ॲप्रिशिएट करतोय. जे मला पटतं किंवा जे मला कळतं मी ते सांगतोय. मी इथं माझा अण्णाभाऊ साठेंना किंवा इतर महापुरुषांना अनादर करण्याचा माझा काहीच हेतू नाही.
नाही, सगळ्या महापुरुषांचे जे काम आहे ते एकदम त्यांच्या त्या काळामधले सगळ्या लोकांसाठी समान होते.
त्यांनी योग्य काम केलेले सगळ्या काही गोष्टी हा समाज होते आणि त्यांनी अलग केलं, कारण त्यांनी कधी असा विचार नाही केला, अण्णाभाऊ साठेने असा विचार नाही केला की मी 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 मागे तर मग मी माझ्या जातीसाठीच करल, अशातला काही भाग नव्हता.
आज लोकांनी त्यांना अलग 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 केलं. हा.
अण्णाभाऊ साठे दीड दिवस शिकले, पण त्यांनी भरपूर कीर्ती स्थापन केली त्यांची. दीड दिवस शिकून अहो आपण एवढं अहोरात्र शिकून एवढं आपलं अर्ध वय निघून जातं, तरी आपण म्हणजे आपल्या मेंदूचा विकास नाही होत.
हा.
पण दीड दिवस शिकून त्यांनी एवढे प्रवास वर्णनं लिहिली, एवढ्या कादंबऱ्या, गोरगरिबांच्या व्यथा मांडल्या.
बरोबर.
त्यांच्या कादंबऱ्यामधून गोरगरिबाच्या त्यांनी व्यथा मांडल्या. पोवाड्यातून, त्यांच्या लोकगीतातून, लोकनाट्यातून, पोवाड्यामधून त्यांनी लो गोरगरिबांच्या व्यथा मांडल्या.
आज आज एवढे सगळे शिकेल सवरेल माणसं आहे.
एवढं एका हम्म, हम्म.
कोणाला जर आपण कादंबरी लिहायला सांगितली, नाही लिहू शकत.
नाही लिहू शकत, कारण तो I Q level नाही ना. तो I Q level हे दीड दिवस शिकून त्यांनी एवढी कीर्ती स्थापन केली.
ते फक्त दीड दिवस शाळेत गेलते जे, म्हणजे असं म्हणता येईल का त्यांनी या चालू वातावरणातच शिकले, ते चालू घड्या घडामोडीतच त्यांनी अभ्यास केला आणि त्यानुसार त्यांनी त्यांचं लेखन केलं, त्यांचे विचार मांडले.
शिकले हा घडामोडी. तेच ना, तेच लेखन केलं.
त्या काळात ते रशियात गेले,
आणि त्यांना नाही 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 त्यांना एक वेळेस ऐका, त्यांना ते झोपडीत राहत होते, तर एक असं तुमच्या माझ्यासारखा तेव्हा ते प्र प्रसिद्ध झाले होते, प्रचलित झाले होते.
तिकडं पोवाडा म्हणले. हा.
लोकांना अण्णाभाऊ साठे काय हे माहीत झालं होतं. तर तुमच्या माझ्यासारखं एक चांगला, म्हणजे तुमच्या माझ्यासारखं नाही म्हणता येणार, एक पैशावाला व्यक्ती, ते म्हणजे फारसे असे अण्णाभाऊ साठे म्हणजे ते असे उत्साही झाले, अरे यार अण्णाभाऊ साठे एवढं चांगला माणूस किंवा एवढं चांगलं लिहिलं त्यांनी, असं ते थोडेसे अण्णाभाऊ साठेची ओळख झाली होती.
तर ते त्यांच्याकडे गेले, <clears throat> त्यांना म्हटले मी तुम्हाला माझ्या परीने छोटासा बंगला किंवा असं छोटंसं म्हणजे मोठं घर असं मी देऊ इच्छितो, कारण तुम्ही हा लोकप्रचलित झाले समजा, त्यांना ओळखायला लागले लोक, आजच्या फेमस झाले.
हा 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 ते तेव्हा त्या लोकप्रचे झाले होते, जसे आजच्या भाषेत फेमस झाले ते बुवा.
आजच्या भाषेत जर म्हणायचं म्हटलं, आपल्या हा या इंस्टाग्रामच्या जमान्यात म्हणायचं म्हटलं ते थोडेसे फेमस झाले.
हा हा हा
मग तुमच्या माझ्यासारखे एक माणूस त्यांच्याकडे गेला का काय जे असेल त्यांना काय म्हणत असेल तर मी तुम्हाला असं असं चांगलं मोठं घर देऊ इच्छितो आणि तुम्ही जे जे इथं या झोपडीत बसून करता तेच त्या घरात करणार आहे.
हा हा हा
तुम्ही गोरगरिबाच्या व्यथा मांडता या झोपडीत बसून, तेच तुम्ही त्या घरात करा.
हा हा
तर अण्णाभाऊ साठेने त्यांना एक असं सोज्वळ उत्तर दिलं की मी या झोपडीत बसून लिहितो, तर या झोपडीत बसून लिहिण्याचं कारण असं आहे की मला ह्या झोपडीत गोरगरिबांच्या व्यथा कळत्या काय होतं.
हा
जेव्हा या झोपडीत पावसाचं पाणी येतं तेव्हा मला कळतं का गरिबाची व्यथा काय असेल, तेव्हा मी लिहितो. जेव्हा मी ते अनुभवतो स्वतः तेव्हा मी ते लिहितो. म्हणजे त्यांनी जे प्रॅक्टिकली त्यांच्यासोबत घडलं, जे त्यांनी अनुभवलं, ज्या आपण आप आ, साध्या भाषेत म्हणतो खस्ता रस्ता ज्याला म्हणतो, त्या खाल्ल्या हा चटके बसले तेव्हा ते ते लिहू शकले, तेव्हा ते ग गोरगरिबाच्या व्यथा मांडू शकले.
हो हो त्यांना चटके चटके बसले असे म्हणत म्हणते. पूर्ण अनुभव अनुभव आला म्हणतो.
अनुभव आला प्रॅक्टिकलमध्ये आणि असं बोलण्यात खूप मोठा फरक आहे.
तेच जर त्या घरात बसून त्यांनी काम केलं असतं त्यांच्याकडून झालं नसतं.
तर त्यांना झालं नसतं, त्यांना त्या व्यथा कळाल्या नसत्या, सुखसुविधा भेटल्या असत्या आणि त्यांना गरिबाच्या व्यथा काय किंवा तो अनुभव त्यांना आला नसता, ते लिहू शकले नसते.
त्यांना तिकडे सगळी सुखसुविधा होती. हो. बरोबर
त्याच्यामुळे त्यांनी ती गोष्ट नाकारली. असं नाही का ते स्वीकारू शकत नव्हते, पण त्यांना गोरगरिबाच्या व्यथा, समाजाच्या व्यथा त्यांना मांडायच्या होत्या, त्यांना स्वतः अनुभवायचं होतं, म्हणून त्यांनी ते आपल्यासाठी म्हणजे कोणत्या एका जातीसाठी नाही, सर्व दलित बांधवासाठी त्यांनी ती गोष्ट नाकारली.
बरोबर. चालेल.
ओके.
ओके, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आपले असेच नवनवीन व्हिडिओ येत राहतील. हे माझे मित्र आकाश पवार आहेत, अरविंद पवार, पण मग आम्ही आकाशच म्हणतो गावामध्ये.
उर्फ अरविंद पवार आहे, आकाश पवार नाही.
आणि यांनी आले आले मला जय भीम भाऊ म्हणले, मी यांना प्रत्युत्तर देऊन जय भीम जय लहुजी म्हणले. त्याच्यामुळे आमचा असा संवाद चालू होऊन गेला. थोडं तुम्हाला जर थोडीफार आमच्याकडून माहिती भेटली असेल तर प्लीज कमेंट करून सांगा. आमचं काही चुकलं तर ते देखील कमेंटमध्ये सांगा,
चुकला असेल तर आम्हाला माफ करा. आम्ही सर्व आमच्या आमच्या शब्दातून जर एखाद्या समाज बांधवाची भावना दुखावल्या गेल्या असेल तर आम्ही पुनश्च एकदा तुमची माफी मागतो, आम्ही दिलगिरी व्यक्त करतो.
माफ करा. आम्ही असेच आता व्हिडिओ करणार आहोत. आम्हाला जशी थोडी तुटकी फुटकी जशी माहिती आहे तशी आम्ही तुमच्या पुढं प्रसारित केली बुवा.
जशी माहिती आहे तशी आम्ही तुम्हाला सांगितली. तरी आमच्या शब्दामधून जर एखाद्या समाज बांधवाला जर काही म्हणजे वाईट वाटलं असेल तर आम्ही त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. कारण आमचा हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश कोणत्याच समाज बांधवाला दुखवण्याचा किंवा कोणत्या जातीला उच्च किंवा नीच करण्याचा नाही. त्याच्यामुळे मी पुनश्च एकदा आमच्या दोघांकडून तुमची दिलगिरी व्यक्त करतो, जर कदाचित कोणाला राग आला असेल तर.
असं आम्ही असं असं आम्ही कॉमन एक एक दीड दीड घंटा बोलतो मित्रांनो, पण आज आम्ही हे व्हिडिओमध्ये घेतलं तर आमचे विचार काय आहे काही नाही ते असं थोडा मांडण्याचा प्रयत्न केला.
त्यामुळे आमचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला ते देखील सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.